Ambernath मधील समाजसेवक महेश बनसोडे यांचा वाढदिवस सोमवारी उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. याच अनुषंगानं एकता मित्र मंडळाच्या वतीनं महेश बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त Ambernath मधील छाया रुग्णालयात फळ वाटप करण्यात आलं. रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांना एकता मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि महेश बनसोडे यांच्या मित्रपरिवारानं फळ वाटप करत अनोख्या पद्धतीनं त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी एकता मित्र मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही एकता मित्रमंडळाचे कार्यकर्ता आहे. आमच्या दादा महेश दादा बनसोडे यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांच्या निमित्त आम्ही छाया हॉस्पिटलमध्ये फळ वाटप केला. जसे केळी वाटप होते, कलिंगड आणि खरबूज, संत्री, हे सगळे जे फ्रुट्स असतात ते सगळे वाटप, ॲपल वगैरे पण होते त्याच्यामध्ये, हे सगळे वाटप केले.
आज समाजसेवक महेशदादा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते आणि सर्व मित्रपरिवार मिळून आम्ही आज छाया हॉस्पिटलमध्ये महिला वॉर्ड आणि पुरुष वॉर्ड आणि खाली गरोदर स्त्रियांच्या वॉर्डमध्ये फळं वाटप केली. एकूण 30 ते 40 जणांसाठी आम्ही फळं आणली होती. त्यामध्ये संत्री, मोसंबी, केळी, कलिंगड वगैरे आम्ही वाटप केले आणि महेशदादा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.